कन्नड हातनूर जिल्हा परिषद सर्कल मधून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार कौशल्या पवार तर चापानेर पंचायत समितीसाठी योगेश गोकोसिंग राजपूत व हातनूर पंचायत समितीसाठी कैलास माणिकराव अकोलकर हे निवडणूक रिंगणात उतरले आहेत या मतदारसंघात चोवीस ते सव्वीस गावे आहेत त्यामध्ये डॉ अशोक पवार योगेश राजपूत कैलास अकोलकर व कार्यकर्ते यांनी प्रत्येक गावांना भेट देऊन मतदारांचे आशीर्वाद घेतले ते महाराज बोलले आहे हा असतील त्यांनी कार्यालयाजवळ यावं शहराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस या ठिकाणी स्वागत स्वागत आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वाळूज गट इथे प्रचार तो उद्घाटन झालेलं आहे हा गटकरमा एकोणचाळीस आहे त्यामध्ये दोन गण आहेत एक लिंबगळ गावगड आणि एक वाळूज गट गण क्रमांक सत्याहत्तर आणि गण गर्� क्रमांक दोन गण गणांचा मिळून हा गट आहे या गटामध्ये साधारण पस्तीस हजार लोक मतदार आहेत आणि त्या मतदारांना एक सोयीचं व्हावं की कुठं संपर्क करावा यासाठी हे प्रचार कार्यालय आज उघडण्यात आलेलं आहे प्रचार कार्यालयाचं उद्घाटन सतीश भाऊ चव्हाण पदवीधरचे आमदार आणि राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष यांच्या अध्यक्ष यांच्या यांनी केलेलं आहे त्यांनी कापून जे उद्घाटन केलं त्यांच्या सोबत नाना बनकर आपले सचिव आहेत आमच्या पा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा सचिव त्यांच्या ते सुद्धा हजर होते कार्यक्रमाला आमचे स्थानिक दोन उमेदवार जे लक्ष्मण राऊत अनिता लक्ष्मण राऊत ह्या उमेदवार सुद्धा हजर होत्या संगीता चंदगडे संगीता नारायण चंदगडे ह्या दुसऱ्या आमचा उमेदवार ह्या पण हजर होत्या त्याशिवाय गावातील जे पक्ष प्रमुख पक्ष कार्यकर्ते आहेत त्यामध्ये आमचे काकासाहेब चापे आमचे जी लक्ष्मणराव ताटे आणि बाकी आमचे गावचे सरपंच योगेश भाऊ आगळे आशर पटेल यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला होती गटामध्ये खूप साऱ्या समस्या आहेत तुम्ही प्रशासकीय अधिकारी राहणार येत्या काळामध्ये तुमच्या माध्यमातून कशा पद्धतीने निश्चितच शासनाच्या योजनांची माहिती आहे मला योजना कुठे राबवल्या पाहिजे कशा राबवल्या पाहिजे रे कोणासाठी आहे आणि ऍक्च्युअल आता त्या कुठे राबवल्या जात आहेत त्या समाजातला जो तळागाळाचा घटक आहे अंतिम माणूस जो आहे त्याच्यापर्यंत ही योजना कशी पोहचेल या दृष्टीनं ते निश्चित मी पाहणार आहे त्या भागात खूप समस्या आहेत आरोग्याची समस्या आहे प्राथमिक केंद्र प्रा, आहे एक लाखाची लोकसंख्या आहे ते मोठं उपजिल्हा रुग्णालय इथं होणे गरजेचं आहे त्याशिवाय इथले रस्ते आहेत सी सर्व इथं कामगार त्यांना पुरवले जातात परंतु त्या जा कामगारांना सोयी सुविधा ते एमआयडीसी मार्फत पुरवल्या जात नाही त्या सुविधा पुरवण्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करू एमआयडीसी च्या काही योजना आहेत त्या सुद्धा या भागामध्ये आणण्याचा प्रयत्न निश्चित केला जाईल शिक्षणामध्ये जिल्हा परिषद शाळा आहेत त्यांचा दर्जा खूप खालावलेला आहे तर त्या शाळा चांगल्या पद्धतीने कशा स्टँडर्ड त्यांचं वाढेल या दृष्टीनं प्रयत्न केले जाणार आहे मतदाराला तुम्ही काय आवाहन करणार मतदारांना आम्ही हे सांगू इच्छितो की उमेदवार पाहून मतदान केलं पाहिजे आमचे जे राष्ट्रवादी काँग्रेसचे मी स्वतः त्याशिवाय इथले लक्षेपण राऊत आणि दुसरे उमेदवार आमचे नारायण चंदगटे हे अत्यंत म्हणजे चारित्र्यवान नेहमी आणि स्वच्छ चारित्र्याचे आणि धडपड समाजासाठी धडपड करणारे आहे आणि समाजाला सर्वांना घेऊन चालणारे आहेत आणि त्यामुळे त्यांनी आमच्या या सर्व उमेदवार जे आहेत त्यांना मतदान करावं घगाडावर मतदान करावं राष्ट्रवादी अधिकृत राष्ट्रवादी चिन्ह आहे त्या त्यांनी मतदान करून आम्हाला विजय करावं असं मी आवाहन करतो मी बालाजी सोन टक्के जिल्हा परिषद गटाचा उमेदवार जवळपास तुम्ही आतापर्यंत वीस वर्ष इलेक्शन बघितलेले आणि या नंतर तुम्हाला सांगा जवळपास आता तुमचं चौकशी तुम्ही मनसे मध्ये होता परंतु आता मध्ये सांगा सर्वात प्रथम शिवरायाला वंदन करून वर्षापासून मी पहिल्यांदा भारतीय जनता पार्टी नंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना काम केलं म्हणजे जे वीस वर्ष म्हणजे विकास व्हायला पाहिजे नव्हता भारतीय जनता पार्टीना जे उमेदवार दिली माग कारण की एमआरडीसी जवळ असून वाजता पाण्याची समस्या आहे रोडची समस्या आहे मी तातच राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि राष्ट्रवादी पक्षाने विचारवंत माणूस झाला बालाजी सोंटक्की कारण कि भागाचा पुरा अनुभव तीन वर्ष सर्व्हिस गेली जी त्यांच्या काळामध्ये ते जी गुंडशाही होती ती त्याला खतम केली आणि लोकांना चांगलं काही मार्गदर्शन केलं व्यवसाय मुक्त केलं अशा प्रकारे निवडून ते जाणार शंभर टक्के कारण की आता लक्ष्मीमोहन पाटील पाटेसारखे कार्यकर्ते नाशिक पटेल सारखे कार्यकर्ते योगश आरखेडे सारखे कार्यकर्ते शोकतभाई सारखे शिवराय म्हणून आपले गौरी म्हणजे असे प्रत्येक राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मित्रमंडळ साहेबांचे म्हणजे कार्यकर्ते त्यांचे जे मित्र म्हणजे तीन या वाळू म्हणजे जे केलं होतं सेवा ते तर फळ राष्ट्रवादीचा त्यांच्या स्वरूपात आम्हाला आहे आणि ते निवडून आले जे विकास नाही झाला ते विकास शंभर टक्के निवडून येणार ते शंभर टक्के विकास यांच्या हाताला आम्ही पूर्ववाळूचा जे जे प्रश्न असतील ते आम्ही मार्गिलो बघायला गेलं तर सतीश भाऊच्यावर त्याच्यामुळे तुम्ही जे मंचाची तुमची टीम होती आपले दिलीप दिना बनकर राजा सुभाषी सोडवणे सतीश गौसवा यांच्यावर उत्तर उतरला हो सतीश गोचे विचार माग सतीश गौच मनापासून काम केलं या भागावर त्याला लीड सुद्धा दिली थोड्या माताना झाली आता पुष्ती पण आता हे होणार नाही हे चौपट माताने निवडून येणार